चला गाईज, आज आपली रेसिपी आहे आप्पे. आप्प्यासाठी लागणारे साहित्य मी घेतलं आहे 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटीच्या जवळपास मूग डाळ, अर्धी वाटीच्या जवळपास आपली उडदाची डाळ, अर्धी वाटी हरभरा डाळ आणि अर्धी वाटी पोहे. आता हे जे सर्व साहित्य आहे आपण सर्व हे एकत्र करूया आणि स्वच्छ धुवून घेऊया 3-4 पाण्याने आणि नंतर आपण त्याला 5 ते 6 तास आपण भिजत ठेवूया. 5 ते 6 तास झाले आपले डाळी आणि हे तांदूळ भिजून. चला आता छान आपण मिक्सर पॉटमध्ये टाकूया आणि छान बारीक वाटून घेऊया. बघा, डाळ आणि तांदूळ आपले छान वाटून झालेले आहे. एकदम पातळ पण आहे आणि घट्ट पण आहे, अशा पद्धतीचे हे मिश्रण तयार केलेलं आहे आपण. आता हे रात्रभर फुलण्यासाठी आपण झाकण ठेवूया. बघा गाईज, आपलं आप्याचं पीठ ओव्हरनाईट ठेवलेलं होतं. बघा किती छान आपलं फुललं आहे. हे बघा, आता यामध्ये आपण टाकूया चवीप्रमाणे मीठ. आणि छान मिक्स करून घेऊया. असं छान मिक्स करून घ्यायचं. चला आता आप्याची तयारी करूया. आता आपण पनीर किसून घेऊया. आता पनीरमध्ये आपण मिक्स करूया कट केलेला कांदा. कांदा टाकूया थोडा, हिरवी मिरची, एक लाल मिरची कट केलेली आहे ती पण टाकूया, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ. आपण मिश्रणामध्ये मीठ टाकलेलंच आहे. मिरची पावडर, थोडा गरम मसाला टाकूया, ओरेगानो आणि छान मिक्स करूया. आता आणि या मिश्रणामध्ये आपण आधी मीठ टाकलेलंच आहे, त्यात टाकूया आता टमाटर, कांदा आणि यामध्ये आपण थोडी पत्ताकोबी पण टाकूया पनीरमध्ये. बाकीचं सर्व साहित्य आपण यात कोथिंबीर, पत्ताकोबी, कांदा, लाल मिरची आणि हिरवी मिरची कट केलेली. मीठ तर आपण आधी टाकलेलं आहे, तरी आपण थोडंसं मीठ टाकूया आणि छान मिक्स करूया आता हे मिश्रण. आप्पे पात्र आपलं छान गरम झालेलं आहे. तेल टाकूया त्यामध्ये आधी. तुम्ही तूप पण टाकू शकता. आता हे फ्लेममुळे जास्त आपले हे तीन जे आहेत हे आधी जास्त गरम होतात, त्यामुळे आपण साईडपासनं कॉर्नरपासनं चालू करूया. आधी टाकूया थोडं थोडं मिश्रण. आधी थोडं थोडंच टाकूया. नंतर यात टाकूया आपण आता पनीरचं मिश्रण.
गॅस सिमच ठेवूया. असं प्रेस केलं तरी होतं. अशा पद्धतीने. नंतर यावर हे मिश्रण टाकूया. आता यावर ठेवूया झाकण. 3-4 मिनटं होऊ देऊया. थोडंसं साईडला करूया आपण, कारण गॅसचे आपली फ्लेम जी आहे ती मध्यभागी जास्त लागते, त्यामुळे थोडं साईडला करायचं पात्र. थोड्या वेळाने इकडे करायचं, म्हणजे सगळीकडे छान आप्पे शिजले जातील. आता गाईज यावर आपण थोडं थोडं तूप टाकूया. तूप लावूया असं. तुम्ही तेल पण लावू शकता, आपल्या आवडीप्रमाणे आहे.
चला आता आपण साईड चेंज करू. वाव, बघा किती छान कलर आला आहे. अशा प्रकारे आपण सर्व आप्याच्या साईड चेंज करून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व साईड चेंज करून घेऊया. चला आता चेक करूया आपण. बघा गाईज, किती छान कलर आला आहे. चला आता प्लेटमध्ये काढूया. तुम्ही पण करून बघू शकता गाईज अशा प्रकारे आप्पे. सर्व आप्पे आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. दुसऱ्या वेळेस टाकताना गाईज आपण पनीरचे असे असे बॉल कट करून घेऊया, कारण की टाकताना स्प्रेड होतात ते. तर अशा प्रकारे मी करून घेतले आहे, जेणेकरून टाकताना त्रास नको व्हायला किंवा पसरायला नको पनीर. चला सगळ्यात आधी टाकूया आपण तेल. नंतर टाकूया आप्याचं मिश्रण टाकूया आता.
आता यावरती आपण टाकूया बघ पनीरचं मिश्रण. आता यावर टाकूया हे मिश्रण. तुम्ही पण काही छोट्या चम्मचाच उपयोग करा, त्याने छान टाकता येतं. पनीर छान कव्हर झालेलं आहे. चला झाकण ठेवूया. आता वरती आपण तूप लावूया. एक मिनिट झाकण ठेवूया.
साईड चेंज करूया गाईज. अशा प्रकारे आपण साईड चेंज करूया आणि दुसरी साईड पण छान होऊ देऊया. बघा गाईज, बघा गाईज, आप्पे झाले आपले तयार, पनीर आप्पे. आजचा व्हिडिओ जर माझा आवडला असेल गाईज तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. बघा गाईज, thank you.